त्यांच्या हातात ते बॉल नाही ना.
बॉल द्या त्यांच्या हातात, बॉल.
बँडेज लावून, बँडेज लावून त्याची एकच मिनिट लावा बँडेज.
तू दिले का रक्त?
दिले भंडार सर.
तेच ना.
रक्त देऊन त्याला बाटली द्यायची. फ्री आहे रक्त.
श्री अमोलक जैन विद्याप्रसारक मंडळ कडा संस्थेचे संस्थापक जैनाचार्य शास्त्रधारक परमपूज्य अमोलक ऋषी महाराज साहेब यांनी 100 वर्षापूर्वी कडा या गावामध्ये या संस्थेची स्थापना केलेली आहे आणि या 100 वर्षामध्ये संस्थेने अनेक सामाजिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम संस्था राबवत असते. त्याचाच एक भाग आज अमोलक ऋषीजी महाराज साहेब यांच्या 89वी पुण्यतिथी आम्ही साजरी करत आहोत आणि त्यानिमित्त हे भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की रक्तदान हे जीवनदान आहे. रक्तदानामुळे अनेकांचे जीव वाचू शकतात. अनेक शस्त्रक्रियामध्ये किंवा ज्यावेळेस काही अपघात वगैरे होतात, अशी गंभीर परिस्थिती असेल त्यावेळेस रक्ताचं खूप मोठ्या प्रमाणात तुटवडा निर्माण होतो. त्याचबरोबर गरोदरपणात बाळाचे, त्याचबरोबर त्या बाळाच्या आईचे यांचे जर प्राण वाचवायचे असेल तर त्या ठिकाणीसुद्धा रक्ताची खूप मोठ्या प्रमाणात गरज भासते आणि अशावेळी रक्त देणारे भेटत नाहीत. म्हणून आम्ही दरवर्षी अमोलक ऋषी महाराष्ट्राच्या पुण्यतिथीनिमित्त किंवा इतर काही अशा प्रसंगी संस्था रक्तदान शिबिराचं आयोजन करते आणि चांगल्या प्रकारे आम्हाला या ठिकाणी रक्तदान शिबिरात रिस्पॉन्स मिळतो. परिसरातील अनेक रक्तदाते या शिबिरामध्ये स्वतःहून उत्स्फूर्तपणे सहभाग घेतात. त्याचबरोबर आमच्या अमोलक परिवारातील आमचे शिक्षक असतील, आमचे विद्यार्थी आणि त्याचबरोबर आमचे संस्थाचालक हे सुद्धा या उपक्रमामध्ये सहभागी होतात आणि रक्तदानाचं कार्य करतात. त्याचबरोबर आमची ही संस्था 100 वर्ष पूर्ण करत आहे आणि नुकताच संस्थेला अखिल भारतीय जैन कॉन्फरन्स नवी दिल्ली यांच्या माध्यमातून हे जे संस्थेचं सामाजिक कार्य आहे, त्याचबरोबर संस्थेचं जे काही शैक्षणिक कार्य आहे, याची दखल घेऊन अखिल भारतीय जैन कॉन्फरन्सने आमच्या श्री अमोलक जैन विद्याप्रसार मंडळ कडा या संस्थेला कर्मवीर भाऊराव पाटील हा आदर्श संस्था म्हणून हा पुरस्कारसुद्धा नुकताच दिलेला आहे. आणि अशा प्रकारचे संस्था हे नेहमीच सामाजिक उपक्रम राबवित असते आणि त्याबद्दल मी या संस्थाचालकांचे, आमच्या संपूर्ण अमोलक परिवाराचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.